ऑनलाईन फ्रॉड करणाऱ्या टोळीस भिवंडी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 9 मोबाईल, 12 डेबिट कार्ड, 17 चेकबुक हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त चषक राज्यस्तरीय टेनिस बॉल स्पर्धेत कमल वॉरियर्स संघ हा विजेता ठरलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर होणार नाही याची दक्षता घ्या अशा सूचना पोलीस विभागाला दिल्या असल्याची माहिती योगेश कदम यांनी दिली आहे. मराठी भाषेसाठी उदयजी तुम्हाला मदत होईल, पण जी गोष्ट आम्ही करू त्याला तुम्ही पाठिंबा द्या, तेव्हा केसेस टाकू नका असा टोला राज ठाकरे यांनी उदय सामंत यांना लगावलाय. महायुतीचं सरकार येण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा फार मोठा वाटा आहे. चांगलं चाललेल्या कामात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करू असं वक्तव्य प्रकाश आबिटकर यांनी केलंय. भगव्या झेंड्यामुळे मी मंत्री होऊ शकलो नाही याचा मला अभिमान असल्याचं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलंय. काल दहिसरमध्ये माजी नगरसेवक हर्षद कारकर यांच्या घरी आमदार आदित्य ठाकरे यांनी गणपतीचं दर्शन घेतलंय. भगवानगडानंतर देशमुख कुटुंबीय बीडमधील नारायणगडावर दाखल झाले असून त्यांनी नगद नारायणाच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन देखील घेतलंय. सगळ्या ठिकाणी बीडचं उदाहरण दिलं जात आहे. पूर्वी बिहार म्हणायचे, आता बीड म्हणतात, अशी गंभीर टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. उल्हासनगरच्या हिल लाईन स्टेशनमधील झालेल्या गोळीबाराप्रकरणी आमदारांचा मुलगा आहे म्हणून अटक करणार नाही का, असा संतप्त सवाल महेश गायकवाड यांनी उपस्थित केलाय. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक मोकाट सुटले होते, आम्ही सांगू तसंच राज्य आणि मंत्रालय चालेल, त्याला मुख्यमंत्र्यांनी लगाम घातलाय, शिस्त आणण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यांचं स्वागत करायला हवं, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. सोलापूर राज्यातील शासकीय काम करणाऱ्या कंत्राटदारांची 80,000 कोटींपेक्षा जास्त थकबाकी असून गेल्या 7 महिन्यांपासून त्यांना पैसे दिले गेले नाहीयेत, त्यामुळे कंत्राटदारांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया या उद्या म्हणजेच मंगळवारी सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेणार असून त्यानंतर तरी भ्रष्टाचाराचे पुरावे पाहून मंत्रिपदाचा राजीनामा मिळेल अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. एसटीत अशोक लेलँड कंपनीच्या 2640 स्वमालकीच्या गाड्या टप्प्याटप्प्याने दाखल होणार असून या बसेस मोठ्या आकाराच्या असून त्यांची रंगसंगती आणि आसन व्यवस्था चांगली आहे. या बसेस प्रत्येक आकारात समान पद्धतीने वाटप झाल्या पाहिजेत अशी मागणी एसटी कर्मचारी काँग्रेस सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. कल्याणमधील खडकपाडा परिसरात रात्री एका महिलेवर तिघा तृतीयपंथी आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून पैसे न दिल्याने महिलेसह तिच्या लहान मुलीला मारहाण करण्यात आल्याची माहिती दिली जाते.
टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर याने पाचव्या T20I सामन्यानंतर रोखठोक भूमिका मांडली असून गंभीरने टीम इंडियाच्या आक्रमक क्रिकेट खेळण्याचं समर्थन यावेळी केलंय. माणिकराव कोकाटे हे भाजपच्या पायगुणामुळे मंत्री झालेत. जर भाजपचं सरकार आलं नसतं तर ते मंत्री तरी झाले असते का, अशी संतप्त प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केली आहे. मांजरा प्रकल्पाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून रब्बी पिकासाठी पाणी सोडण्याचं नियोजन पाटबंधारे विभागाचं असलं तरी फक्त डाव्या कालव्याअंतर्गत लाभधारक शेतकऱ्यांनी मागणी केल्यानुसार डाव्या कालव्यातून रब्बी पिकासाठी पहिल्या आवर्तन सोडण्यात आलंय. एका अल्पवयीन मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी दक्षिण मुंबईतील एका 24 वर्षाच्या तरुणीवर बलात्कार आणि पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी तरुणीला अटक झाली आहे. तर सध्या तिची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. स्वयंविकासाच्या माध्यमातून मुलुंडमधील आर्यवर्त या इंद्रप्रस्थ सोसायटीचा पुनर्विकास करण्यात आला असून काल या इमारतीतील रहिवाशांना वाटप मुंबईचे उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार तसेच मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला का घाबरतायत, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ याने पुण्यातील दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलंय.